shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील गांधी मैदान येथे नॉयलन मांजाची विक्री करणाऱ्या एकास कोतवाली पोलिसांनी पकडलाय. त्याच्या ताब्यातून एकोणपन्नास हजार रुपये किमतीचे नॉयलन मांजाचे सत्तर रील जप्त केल्यात. आकाश रवी केळगंद्रे असे त्याचे नाव आहे. त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप पितळे, तानाजी पवार, सुजय हिवाळे, सूरज कदम, अनुप झाडबुके, राम हंडाळ, संकेत धीवर आदींनी ही कारवाई केली. कोतवाली पोलिसांना माहिती मिळाली की गांधी मैदान येथे एक जण नॉयलन मांजाची विक्री करीत आहे. त्यानुसार पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. गणेश उत्सवाच्या माध्यमातून ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक कार्य देखाव्याच्या माध्यमातून समाजापर्यंत घेऊन जाण्याचं काम होत असतं. आपली संस्कृती परंपरा खूप महान असून त्याची माहिती आजच्या युवा पिढीला होणे गरजेचे आहे. जंगूभाई तालीम ट्रस्टचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. गणेशोत्सव काळातील देखावा पाहण्यासाठी नागरिकांची उत्सुकता लागलेली असते. यावर्षी प्रतापगडाचा रणसंग्राम हा जिवंत देखावा गणेश भक्तांचे आकर्षण ठरलंय, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. राज्य शासनाने अहिल्यानगर शहरातील विविध भागातील कामांसाठी दिलेल्या सुमारे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीतील सर्व एकशे चौदा कामे सुरू झाली आहेत. यातील पन्नास टक्के कामे पूर्णही करण्यात आली आहेत. उर्वरित कामे एका तीन महिन्यात पूर्ण होतील. त्या दृष्टीने महापालिकेने नियोजन केल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. राज्य शासनाने नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या परिक्षेत्रात नागरी सेवा व सुरक्षा देणे या लेखा शीर्ष अंतर्गत सुमारे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलाय. यात रस्ते, ड्रेनेज, गटारीची सत्त्याण्णव वॉल कंपाऊंड, पाच ओपन स्पेस व उद्याने आठ, नाल्यालगत परिसर सुशोभीकरण करणे, सभामंडप व छत्रपती संभाजी महाराज स्मारक अशी एकूण एकशे चौदा कामे समाविष्ट आहेत.
नेप्ती चौकात कचरा साचल्याने दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना डासांचा उपद्रव होतो. तसेच अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. शहरातील नेप्ती नाका चौकात मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते. या ठिकाणाहून नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग जात आहे. येथे सार्वजनिक स्वच्छतागृहाची व्यवस्था नसल्याने नागरिक राजरोसपणे उघड्यावर लघुशंकेसाठी जात असतात. अशा वेळी नेप्ती नाक्यावर बसची वाट पाहत उभ्या असणाऱ्या महिला, शाळकरी विद्यार्थिनींना शर्मेने मान खाली घालावी लागते. दारुडे नागरिक रस्त्यावर उभे राहून लघुशंका करतात. या परिसरात दारूच्या बाटल्या मोठ्या प्रमाणात आढळतात. जिल्ह्यात अवैध धंदे समूळ नष्ट करण्याचे आदेश वेळोवेळी देण्यात येत आहेत. मात्र तरीही काही विभागात अवैध धंदे सुरूच आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे. आपापल्या पोलीस ठाण्यातील अवैध धंदे पूर्णपणे बंद करा, अन्यथा शेजारच्या जिल्ह्यातील पथक पाठवून कारवाई केली जाईल, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिले आहेत. त्यामुळे आता जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर शेजारच्या जिल्ह्यातील पोलिसांचीही नजर राहणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.